लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 जानेवारीच्या भागामध्ये अद्वैतचा मित्र अद्वैतच्या समोर आता एकदम डॅशिंगपणे एंट्री करतो आणि दोघंजणं एकमेकांकडे पाहतात. कला बिचारी घाबरते आणि कला विचार करते, अरे बापरे, यांचं काय चाललंय? पण दोघंजणं अचानकपणे एकमेकाचा हात धरून नाचायला लागतात आणि आता अद्वैत म्हणायला लागतो, काय रे, किती वर्षांनी भेटतोयस? यावर मित्र म्हणतो, चांदेकर, अरे कुठे गायब होतास तू? यावरती अद्वैत म्हणतो, गायब काय गायब? यावरती मित्र म्हणतो, काय रे, किती वर्षांनी भेटलास, किती जुन्या आठवणी जाग्या झाल्या, पण तू आहेस कुठे? यावरती अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे ना मी कोण आहे ते? अद्वैत चांदेकर. कला आता कपाळाला हात लावते. कला विचार करते, अच्छा, म्हणजे ही टॅगलाईन मी अद्वैत चांदेकर आहे, दी अद्वैत चांदेकर, ही त्याची आधीपासूनच दिसते वाटते. मला वाटलं हा आता इकडे पेढी वगैरे चालवायला लागलाय, मालक झालाय तेव्हापासून हा हे बोलतोय, असं म्हणत कला आता कपाळाला हात लावते आणि एक एक अद्वैतच्या व्यक्तिमत्वाचे पैलू किंवा अद्वैत आधी कसा होता हे जाणून घेत असते. त्यावरती मित्र म्हणतो, काय रे, आहेस तसं आहेस की बदललायस? यावरती अद्वैत म्हणतो, बदलेन कशाला, मी कोण आहे माहिती आहे ना, <laughs> द अद्वैत चांदेकर, असं म्हणत अद्वैत तेच तेच बोलत असतो. मित्र म्हणतो, चल मग बाकी गोष्टी सिद्ध करायला पाहिजेत, करायचं का सिद्ध की आपण पूर्वीचेच हे सगळे आहोत ते? यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, चल चल सिद्ध करूया, आता ते करूया. कला म्हणते, काय करणार तुम्ही? यावरती अद्वैत म्हणतो, आम्ही काय करणार ते आम्ही सांगत नसतो, आम्ही डायरेक्ट करून दाखवत असतो, असं म्हणत आता इकडे अद्वैत पैज लावतो आणि ताबडतोब तो आता कानामध्ये हेडफोन घालतो आणि आता तो पुढे पुढे यायला लागतो. आणि इकडे शाळा आहे का हो, असं त्या समोरच्या एका माणसाकडे न बघता विचारतो. तो माणूस म्हणतो, हो हो, इथेच शाळा आहे. यावरती अद्वैत म्हणतो, अजून किती अंतर चालायला लागेल? तो माणूस म्हणतो, अहो फार नाही, फक्त 5 मिनिटं. त्यावरती अद्वैत म्हणतो, काका मी तुमच्याशी नाही काय बोलत आहे. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करताय? या तो माणूस म्हणतो, तू मी मला विचारलं ना. अद्वैत म्हणतो, अहो हे काय, कानात हेडफोन आहेत, मी फोनवरती बोलतोय. तो माणूस म्हणतो, आजकालच्या या मुलांचं खरंच काही कळतच नाहीये, म्हणजे फोनवरती बोलतायत की कसे बोलतायत हे काही कळायलाच मार्ग नाहीये, खरंच या मुलांचं काय चाललंय कळत नाहीये. त्यानंतर तो माणूस जायला लागतो. जायला लागल्यावरती परत एकदा अद्वैत म्हणतो, खरंच शाळा इकडेच आहे ना? तो माणूस म्हणतो, हो. अद्वैत म्हणतो, काका अहो मी परत फोनवर बोलतोय, तुमचं काय चाललंय, तुम्ही जा ना, असं म्हणत अद्वैत त्याला छानपैकी टेर खेचतो. त्यावरती आता इकडे कला आणि मित्र हसायला लागतात.
त्यानंतर एक बाईकवाला येतो. बाईकवाला आल्यावरती अद्वैत त्याला थांबवतो. ओ थांबा थांबा थांबा. यावरती दोघं जण म्हणतात, काय रे काय झालं? अद्वैत म्हणतो, अहो तुमच्या बाईकचा टायर. तो मुलगा म्हणतो, का काय झालं टायरला? यावरती अद्वैत सांगायला लागतो, काही नाही, तुमच्या बाईकचा टायर आहे ना, हा टायर फिरतोय. तो म्हणतो, अहो असं काय करताय, जाऊ दे आम्हाला. अद्वैत म्हणतो, असं कसं, अहो पुढे पुढे मोठा. यावर तो म्हणतो, काय आहे पुढे? तर तो अद्वैत सांगायला लागतो, पुढे रस्ता आहे रस्ता. यावरती आता इकडे तो माणूस म्हणतो, काय चाललंय ह्याचं, चला आपण निघूया इथून. कला हसायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, यांना विचारा, यांना तुम्ही विचारा की पुढे काय आहे म्हणून. यावरती आता इकडे कला म्हणते, हो अहो पुढे खूप मोठा रस्ता आहे, असं काय करताय? यावरती तो म्हणतो, चला चला, यांना ना दुसरं सकाळपासून कोणीही भेटलेलं नाही आहे, त्यामुळे आपण इकडून निघून जाऊया. असं म्हणत ते दोघं जण आता इकडे अद्वैतकडे पाहतात, हसतात आणि निघून जातात. कला म्हणते, अरे बापरे, हे काय, ही अशी धमाल करायचं का तुम्ही? यावरती तो मित्र म्हणतो, मग काय, अशीच धमाल मस्ती चालायची. चल चांदेकर, बऱ्याच दिवसांनी भेटलो तुला, खूप मजा आली, मी निघतो. असं म्हणत मित्र तिकडून निघून जातो. पण अद्वैतची मस्ती करायचा मूड काही गेलेलाच नसतो. मग अद्वैत या सगळ्यामध्ये आता इकडून एक कार येत असते. त्या कारच्या दिशेने हात करतो, ओ थांबा थांबा थांबा. आणि तो पाहत पण नाही की कार आपलीच आहे, कारचा ड्रायव्हर आपलाच आहे, गाडीमध्ये आई बसली. तो एकदम फुल मस्तीच्या मूडमध्ये असतो आणि तो म्हणतो, ओ काय करताय तुम्ही? यावरती आता तो ड्रायव्हर म्हणतो, काय झालं? अद्वैत म्हणतो, अहो तुमच्या चाकामध्ये हवा आहे हवा. अहो तुम्हाला विश्वास नाहीये, विचारा विचारा, हिला विचारा, सांग खरे. यावरती कला म्हणते, हो हो चाकामध्ये हवा आहे. आता हे सगळं चालू असताना तो ड्रायव्हर पाहतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, हे तर अद्वैत बाबा आहेत, म्हणजे आता हे इकडे काय करतायत? त्याला काही कळतच नाही की नक्की अद्वैतचं चाललंय तरी काय. आणि मागे बसलेली सरोज या सगळ्यामध्ये हे पाहते आणि तिचं डोकं फिरतं. अद्वैत काय चाललंय हे सगळं, काय वेड्यासारखं आहे हे सगळं, असं म्हणत आता इकडे सरोजला पाहिल्यावरती अद्वैत गडबडतो. कुठे आता हे सगळं करायला गेलो आणि नेमकी आई इकडे आली, असं आता तो विचार करतो. आणि आता कला अद्वैतकडे पाहत सरोज चिडते आणि काय चाललंय हे तुझं, म्हणजे आत्तापर्यंत हे सगळं काय चालू होतं, स्वतःची सामाजिक प्रतिष्ठा आणि हे सगळं विसरलास का? म्हणजे या मुलीला तर काही अक्कलच नाहीये. ही मुलगी या सगळ्यामध्ये आता तुला काहीही बोलते आणि तू ते करणार का?
ते काही नाही, अजिबात नाही. चल ए मुली, गाडीत बस. आणि तू, तुझी गाडी कुठे आहे? यावरती अद्वैत म्हणतो, मी गाडी नाही आणली, मी बाईकवरती आलोय. यावरती आता इकडे चिडलेली सरोज म्हणते, तू तर सगळीच प्रतिष्ठा ही आता धाब्यावरती बसवलेस, चल ए मुली, तू माझ्या गाडीत बस. यावरती कला सांगते, मी याच्यासोबत आले होते. त्यावरती चिडलेली सरोज सांगायला लागते, त्याच्यासोबत आलीस तरी फरक नाही पडत आहे, आत्ताच्या आत्ता गाडीत बस. असं म्हणत ती आता कलाला गाडीमध्ये बसायला सांगते. ज्या वेळेला ती कलाला गाडीत बसायला सांगते त्यावेळेला अद्वैत पण घाबरतो आईच्या या वागण्याला आणि तो ताबडतोब आता इकडे आपल्या बाईकवरती बसतो आणि बाईकवरती बसून तो ताबडतोब निघायला लागतो. ज्या वेळेला तो निघत असतो त्याच वेळेला आता मात्र कला कारमध्ये बसते. चिडलेली सरोज रागा रागात रागा रागात घरी यायला निघते आणि आता इकडे तोपर्यंत नैनाला अंजू लॉनमध्ये फिरवत असते. तोपर्यंत बाहेर रोहिणी येते आणि रोहिणी विचार करते, काय बरं करायचं, म्हणजे आता या नैनाला असं वाटते की ही मला मूर्ख बनवते आहे, मला मूर्ख बनवून यामध्ये हिला आता वाटत असेल की मी बाजी मारेल, पण आता हिला अजिबात मी सोडणार नाही. काही झालं तरीसुद्धा याच्यामध्ये हिची आता मी अशी वरात काढेन ना, आणि एकटीचीच नाही, हिला काही एकटीला मी अडकवणार नाहीये, तर हिच्यासोबत अख्ख्या आता तिच्या परिवाराचीच धिंड काढणार आहे. म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे कला, ही कला जास्तच उड्या मारती आहे असं म्हणत ती मनातल्या मनात विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे नैना येते. नैना आल्यावरती मग मात्र लगेचच सांगायला लागते रोहिणी, नैना तू आज चल बरं, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको, काही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि तो त्रास काही मला बघवत नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, चल चल जास्त पायऱ्या चढू नकोस, आतमध्ये ये, आराम कर. असं म्हणत ती आता नैनाला आत घेऊन येते. नैनाला आत घेऊन आल्यावरती इकडे सगळं संगीता पाहते आणि संगीता विचार करते, खरंच म्हणजे मला याच्या आधी वाटत होतं की या आहेत ना, या आधी माझ्या नैनीला अजिबात आपलं मानत नाही आहेत किंवा माझ्या नैनीची काळजी घेत नाही आहेत, पण तसं काही नाही आहे. या नैनाची खूप काही काळजी घेतात किंवा नैनाला खूप काही जपतायत. म्हणजे बघायला गेलं तर खऱ्या अर्थाने प्रेग्नन्सीच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये हे माझ्या नैनाची खूप काळजी घेत आहेत. म्हणजे एक मूल आलं ना की अजून यांच्यामधला दुवा वाढेल असं आता संगीताला बिचारीला आपलं वाटत असतं, पण तिला माहीत नसतं की हे सगळं नाटक आहे म्हणून. तोपर्यंत आता मात्र राहुल येतो आणि मम्मा तू मला घाईघाईत का बरं बोलवलंस, मलाच कळलं नाही की तू मला घाईघाईत का बोलवलेलं आहेस ते. त्यावरती मग आता इकडे रोहिणी त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करते. रोहिणी त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, काहीही झालं ना तरी आत्ता मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, कारण या सगळ्यामध्ये मी तुला नंतर सांगेन, जे काही सांगायचे ते नंतर सांगते, कारण आत्ता सध्या महत्त्वाची गोष्ट आहे ती मी नैनासोबत जरा बोलत आहे. असं म्हणत ती आता कोणत्याही प्रकारचा संशय येणार नाही याची आता खबरदारी घेत असते. तोपर्यंत सरोज चिडत चिडत घरी येते आणि अद्वैत, तुला सामाजिक प्रतिष्ठेचं काही भान आहे का? म्हणजे हिच्यासारख्या मिडल क्लास मुलीसोबत हे जे काही तुझं वागणं आहे ना ते वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या मुलीसोबत हे जे काही तू रस्त्यावरती करत होतास ना, मला हे पटलं नाही. तुला माहिती आहे का, तू आता अद्वैत चांदेकर नाहीयेस, तर तू चांदेकर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा सर्वेसर्वा दी अद्वैत चांदेकर आहेस. आणि त्यामुळे जर का ह्या अशा गोष्टी तू केल्यास तर आपली प्रतिष्ठा किती पणाला लागेल. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम तुमचं काहीतरी चुकतंय. म्हणजे तुम्ही जे काही बोलताय ना त्यामध्ये तुम्ही काय करताय माहिती आहे का, त्याचं सगळं बालपण हरवलं जाते. त्याला सगळ्यामध्ये किती छान वाटत होतं, त्याला आनंद वाटत होता की काहीही करून त्याला या सगळ्यामध्ये त्याचं बालपण जगता येत होतं. पण तुम्ही त्याचं तेच बालपण हिरावून घेण्याचा प्रयत्न करताय. कारण त्याला इतकं चांगलं वाटत होतं की तो ते सगळं मागचं विसरून हे एन्जॉय करत होता. यावरती आता इकडे चिडलेली सरोज म्हणते, बाद झालं, ए मुली, माझ्या मुलाविषयी विचारण्याचा किंवा माझ्या मुलाविषयी हे करण्याचा तुला अधिकार नाहीये, तू या सगळ्यात पडू नको. अद्वैत, तुला सुद्धा हे असंच वाटतंय का की ही म्हणते ते बरोबर आहे? यावरती अद्वैत बिचारा मान खाली घालून बोलण्यापलीकडे त्याच्याकडे दुसरं काहीही नसतं. तो या सगळ्यामध्ये फक्त आता मान खाली घालून बोलण्याचाच प्रयत्न करत असतो आणि आता सरोजला या सगळ्यामध्ये तो काहीही बोलत नसतो. तोपर्यंत इकडे आता विचार करायला लागते रोहिणी, बरं झालं हे तर सगळं उत्तम झालेलं आहे, ही तर ब्रेकिंग न्यूज काहीतरी घडले. पण काय ब्रेकिंग न्यूज घडले या सगळ्यामध्ये? आता ह्या माझ्याकडे जी ब्रेकिंग न्यूज आहे ना त्यापेक्षा मोठी ब्रेकिंग न्यूज यांच्याकडे कुणाकडेच असू शकणार नाहीये. त्यामुळे मला माहिती आहे माझी ब्रेकिंग न्यूज ज्या वेळेला फुटेल ना ती सगळ्यात जास्त महत्त्वाची असेल, असं म्हणत आता ती विचार करत असते. त्याच वेळेला आता मात्र रोहिणी सांगायला लागते, बास झालं, आता घरामध्ये जास्त कटकट कटकट करू नका. तुमच्या या सगळ्या कटकटीमुळे नैनाला खूप त्रास होतोय, नैनाला त्रास होतोय आणि नैना या सगळ्यामध्ये प्रेग्नेंट आहे, याचं तरी भान आता तुम्ही सगळ्यांनी ठेवायला पाहिजे. तुम्ही कुणालाच काही पडलेलं नाहीये की नैना प्रेग्नेंट आहे आणि तिला या सगळ्यामध्ये त्रास होतोय. नैना चल, तू तुझ्या खोलीत चल, मी तुला इथे आता ठेवणारच नाहीये. या लोकांना जर गोष्टी समजत नसतील की तू प्रेग्नेंट आहेस आणि यांनी तुला त्रास द्यायला नको आहे, तर नाही, यांना काही कळतच नाही आहे, हे लोक उगाच स्वतःला हे करतायत आणि तुझ्याकडे लक्ष देत नाहीयेत, पण मला या सगळ्यामध्ये तुझी आता खूप काळजी आहे, चल लवकर, असं म्हणत नैनाला धरून ती वरती घेऊन जात असते. नैना विचार करते काय चाललंय नक्की या सगळ्यामध्ये, आता आपण इतकं हे माझी काळजी घेण्याचं कारण तरी काय, काय झालंय असा विचार करत नैना आता रोहिणीसोबत आत निघून जाते. ज्या वेळेला ती रोहिणीसोबत निघून जाते, इकडे आता संगीता येते आणि अद्वैतराव तुम्हाला काही चहा कॉफी वगैरे आता आणून देऊ का, जरा तरतरी येईल, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो नाही नको, मला खरंच काही नको आहे. यावरती आता इकडे संगीता म्हणते थोडी कॉफी प्यायली तर तुम्हाला जरा बरं वाटेल. यावरती चिडलेला अद्वैत कलाकडे रागारागात पाहतो आणि आपल्या रूममध्ये निघून जातो. ज्या वेळेला तो आपल्या रूममध्ये निघून जातो, इकडे रोहिणी नैनाला घेऊन वरती आलेली असते. नैनाला घेऊन वरती आल्यावरती रोहिणी आता सांगायला लागते, नैना तू आराम कर बरं. यावरती आता राहुल बोलायला लागतो, मम्मा तू मला का बोलवलं होतंस ते तरी सांगशील का? रोहिणी सांगते, हे बघ मी तुला का कारणासाठी बोलवलंय हे मी तुला सांगेनच, पण मी त्याआधी तुला एक गोष्ट सांगते, नैनाला जरा आराम करू दे. आपण इथे गप्पा मारत बसण्यापेक्षा जर का आपण आपल्या रूममध्ये जाऊया, म्हणजे माझ्या रूममध्ये तू चल, मी तुझ्याशी तिकडे बोलते, नैनाला उगाच डिस्टर्ब नको, असं म्हणत ती आता राहुलला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. आणि त्यावेळेला आता इकडे राहुल विचार करतो नक्की ही हिची एवढी काळजी का घेते आहे, काय झालेलं आहे. त्यावरती नैना पण हाच विचार करायला लागते, मॉम इन लॉनला झाले तरी काय, म्हणजे मला या सगळ्यामध्ये इतकी काळजी घेतायत हे काही मला कळत नाहीये. तिला पण जरा चिंताच वाटायला लागते. तोपर्यंत नैना आता राहुलला म्हणते, चल ना राहुल आपण माझ्या रूममध्ये जाऊया, कारण इथे जास्त वेळ बोलत बसण्यात तिला त्रास देण्यात काही अर्थ नाहीये, असं म्हणत ती राहुलला घेऊन आता रूममध्ये जायला निघते. नैना विचार करते, नाही नाही, यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला अडकायला नको आहे, माझा फोकस फक्त एका गोष्टीवरती असला पाहिजे, ते म्हणजे आत्ताच्या आत्ता सौरवला नेऊन आता मला पैसे देणं भाग आहे. सौरवला पैसे दिले म्हणजे या सगळ्यामध्ये मला आता एकतरी टेन्शन कमी होईल, असं म्हणत ती आता सौरवला पैसे देण्यासाठी त्याला आता फोन करते. आधी कपाट उघडते, आपले पैसे एकदा चेक करते, पैसे चेक करून मग आता ते पैसे ती सौरवला देण्यासाठी त्याला कॉल करते. सौरवला कॉल करून ती आता त्याला कुठे भेटायचं, काय भेटायचं, मी तुला कसे पैसे देणार आहे असं त्याला सगळं समजून सांगते. सौरवसुद्धा पैसे घेण्यासाठी आता तिकडे येणार असतो. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे अद्वैत रूममध्ये येतो. रूममध्ये आलेला अद्वैत खूप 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 चिडलेला असतो आणि आता तो सांगत असतो, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, तू या सगळ्यामध्ये हे जे काही केलंस ना ही गोष्ट मला आता अजिबात पटलेली नाहीये. म्हणजे मी नॉर्मल माझं आयुष्य जगत होतो, पण तू काय केलंस तर तू मला या सगळ्यामध्ये भरीस भर पाडलंस आणि आता जुना अद्वैत चांदेकर दाखवायला गेलीस. मला आईने खरंच बरोबर सांगितलंय. आई मला म्हटली होती की आपली अशी एक प्रतिष्ठा आहे, आपण चांदेकर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मालक आहोत आणि जर का आपणच हे असं वागलो तर लोक आपल्यावरती छीथू करतील आणि ही गोष्ट मला आता समजायला पाहिजे होती, पण नाही, तुझ्यामुळे माझ्यासोबत हा सगळा प्रसंग घडला. असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, असं आहे का, तुला कुणाच्या तरी माथी खापर फोडायचंच आहे म्हणून तू माझ्याशी हे असं वागतोयस, ते मी अजिबात सहन करणार नाही. काहीही झालं तरी तू माझ्याशी अशा पद्धतीने वागू शकत नाहीस, गप्प बस तू. यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, मी गप्प बसणार आहे, तू पहिली गप्प बस, तूच या सगळ्यामध्ये खूप मोठं हे केलेलं आहेस आणि तूच मला अडकवण्याचा प्रयत्न केलास. कला म्हणते, काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो, माझी आई मला जे काही सांगतेय ना तेच बरोबर आहे आणि तू बोलतेस ते मला पटतच नाहीये. यावरती कला म्हणते, अरे तुझ्या चेहऱ्यावरती जो मी आनंद पाहिला होता ना तो आनंद वेगळ्या लेवलचा होता. तू स्वतःला त्या सगळ्यामध्ये एकत्रित आणि तुझा तो जुना चांदेकर आणि आत्ताचा चांदेकर या सगळ्या गोष्टी तुला समजल्या पाहिजेत. काहीही झालं तरी सुद्धा तुझ्यामधला जुन्या चांदेकरला तू परत आण आणि या चांदेकरला सतत सतत मिरवणं बंद कर. अद्वैत म्हणतो, तू गप्प बस, आई जे म्हटली तेच बरोबर आहे, तुझ्यामुळे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच मला हे सगळं सहन करावं लागलेलं आहे. असं म्हणत आता अद्वैत चिडलेला असतो, पण कला त्याला प्रॉमिस मनातल्या मनात करते, काहीही झालं तरी सुद्धा मी त्या जुन्या चांदेकरला सगळ्यात म्हणजे वरती आणेन आणि ह्या नवीन चांदेकरला काहीही झालं तरीसुद्धा मी या नवीन चांदेकरच्या वरती जुन्या चांदेकरला वरती आणणारच, असं कला मनाशी निश्चय करते. तोपर्यंत राहुलला घेऊन आता रोहिणी रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यावरती रोहिणी त्याला रिपोर्ट दाखवते. रिपोर्ट दाखवल्यावरती राहुलच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते आणि त्यावरती राहुल सांगायला लागतो, अच्छा हे असं सगळं घडलंय. यावरती रोहिणी म्हणते, असं घडलंय काय, असं घडलंय, हे सगळं तुला मी सांगायला पाहिजे का? अरे तुझी बायको प्रेग्नेंट नाहीये, ही गोष्ट तुला आधी कळायला पाहिजे होती की मला? यावरती राहुल म्हणतो, मम्मा पण जेव्हापासून ती प्रेग्नेंट आहे याच्यानंतर लग्न झालं, मी आधी ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होतो की माझ्याकडून ही चूक झालेलीच नाहीये, पण तरीसुद्धा तुम्ही विश्वासच नाही ठेवलात. यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, तेव्हाची गोष्ट सोड, पण नंतर नंतर तरी तुला या सगळ्यामध्ये ती प्रेग्नेंट नाही हे कळलंच नाही का? यावरती राहुल म्हणतो, कसं कळणार? अगं तिने लग्न झाल्यापासून मला प्रेग्नन्सीच्या नावाखाली कधी जवळ येऊच दिलं नव्हतं ना, म्हणून मग मी ती प्रेग्नंट आहे म्हणून मी सुद्धा कोणताही विचार नाही केला. यावरती रोहिणी म्हणते, आता समजल्या का गोष्टी? राहुल सांगतो, नाही, आता आपल्याला या गोष्टी जरा पडताळून व्यवस्थितरित्या पाहायला पाहिजेत आणि एकट्या कला नैनाला नाही तर या सगळ्यामध्ये कलाला पण अडकवायला पाहिजे. यावरती रोहिणी म्हणते, आता कसं पहिल्यांदा माझ्यासारखा विचार केलास, मी सुद्धा हाच विचार करत आहे की या सगळ्यामध्ये कलाला पण अडकवायचं. राहुल म्हणतो, हो ना, कारण कलानेच आपल्याला रिपोर्ट आणून दिले होते की नाही, ही सुद्धा एक जमेचीच बाजू आहे. आता काहीही झालं तरीसुद्धा या दोन बहिणींचा या घरातून धूमधडाक्यात इकडून आपण हकलपट्टी करायची, असं म्हणत राहुल आणि रोहिणी हे दोघंजणं नैना आणि कला या दोघींनाही या घरातून हकलण्यासाठी आता जंग जंग पछाडत असतात. काहीही झालं तरी दोघीसुद्धा या घरातून जायला पाहिजेत असं आता ठरवतात. मग आता ते मदत घेण्याची ठरवतात, ते म्हणजे आता गायत्रीची. गायत्री त्यांना मदत म्हणजे इकडे मदत करायची घेतात सरोजची. सरोज त्यांना मदत करायला तयार होणार असते. इकडे आता रोहिणी सरोजचे कान भरायला लागते. सरोजचे ज्या वेळेला रोहिणी कान भरायला येते त्यावेळेला ती सरोजला घडलेला सगळा प्रकार सांगते. सरोजला सांगायला लागते, सरोज वहिनी, या कलाचं आणि या नयनाचं भांडं फोडण्यामध्ये मला तुझी मदत हवी आहे. यावरती आता सरोजला तेवढंच हवं असतं, कारण कधी एकदा अद्वैत आणि कला या दोघांना एकमेकांच्या पासून आता वेगळं करते असं तिला झालेलं असतं. त्यामुळे ती सांगते, तू काहीही केलंस ना तरीसुद्धा मी तुझ्या या सोबत आहे. या दोन्ही बहिणींना घराबाहेर काढण्यामध्ये मी तुझी साथ देणार म्हणजे देणार, असं म्हणत ती आता दोघींनाही घराबाहेर काढायला साथ देते. तोपर्यंत इकडे आता अद्वैतला कॉल आलेला असतो. अद्वैतला कॉल येतो की दिव्यागरच्या प्रोजेक्टमध्ये राहुल व्यवस्थितरित्या काम करत नाही आहे. हा आता तिच्यापर्यंत आता हे पोहोचल्यावरती मग मात्र आता राहुलला अद्वैत बोलवतो आणि काय रे, दिव्यागरच्या कामाचं काय झालं असं म्हणायला लागतो. त्यावरती इकडे आता राहुल उडवाउडवीची उत्तर देतो. त्यामुळे अद्वैतला बहुतेक दिव्यागरला जाणं आता भाग पडणार असतं. तोपर्यंत कलाने अद्वैतसाठी एक कुर्ता सिलेक्ट केलेला असतो आणि आता हा कुर्ता सिलेक्ट करत ती विचार करत असते, अद्वैतला हा आवडेल का, म्हणजे घालेल का माझ्या चॉईसचा हा कुर्ता, असा कला विचार करत त्याच्या आता हळूहळू प्रेमातच पडायला लागली असते. आता कला अद्वैतच्या प्रेमात पडते. इकडे यांची कटकारस्थानं चालू आहेत. या सगळ्यामध्ये प्रेमाचा बहर येण्याआधी कला आणि अद्वैत यांच्यामध्ये विरहाचं दुःख येणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.